नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आपण पाहतच आहोत, शिवसेनेत उभी फूट पडली. एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची शिवसेना नाव, चिन्ह आणि आमदार, खासदार, नगरसेवक, सदस्य घेऊन दुसरी शिवसेना उभी केली आणि ठाकरेंना महाराष्ट्रात सर्वात मोठा धक्का दिला. आजही ठाकरेंना सोडून काही नेते हे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. येणाऱ्या महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत हळूहळू प्रवेश होताना दिसत आहे. महाराष्ट्रात मुंबईत पुन्हा उद्धव ठाकरेंचा वरचष्मा असलेला आपणास पाहावयास मिळत आहे. ठाकरेंना संपवणं हे भल्या भल्यांना जमलं नाही. दिल्ली सुद्धा ठाकरेंच्या समोर नतमस्तक होत आहे. त्यातच शिंदे फडणवीस हे सुद्धा ठाकरेंना संपवण्याचा प्रयत्न करत आहे. पण सहजासहजी हार मानतील ते ठाकरे कसले. शिवसेना पक्षाची स्थापना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केली आणि त्या शिवसेनेचा वारसा पुढे uddhav thackeray यांनी चालवला. मात्र शिंदेंनी शिवसेना फोडली आणि महाराष्ट्रातील सर्व शहरातून, गावातून काही नेते मंडळी हे eknath shinde सोबत गेले. मात्र मुंबईतील कट्टर शिवसैनिक हे आजही बाळासाहेबांचे पुत्र म्हणजे uddhav thackeray यांच्या मागे ठामपणे उभे असल्याचे दिसत आहे. कारण मुंबईवर आलेली आजपर्यंतची संकट हे मातोश्रीवरील ठाकरेंनी जनतेपर्यंत न जाता स्वतःपर्यंत ओढून घेतली. याच गोष्टीची जाण मुंबईकरांना आहे, म्हणून येथील कट्टर शिवसैनिक ठाकरेंच्या सोबत आहेत. आज आपण पाहतोय ठाकरेंच्या शिवसेनेचे शाखा हे मुंबईत वाढताना दिवसेंदिवस दिसत आहे. या शाखेच्या माध्यमातून ठाकरे अनेक लोकांच्या समस्या सोडवताना दिसत आहेत आणि ठाकरेंचा शिवसैनिक हा मुंबई वाचवण्यासाठी धडपडताना दिसतोय. आणि आज पण जनतेची काही कामे अडकले तर त्यांना आठवते मातोश्री आणि शिवसेनेची शाखा. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना मुंबईत मोठ्या प्रमाणात फॉर्ममध्ये असल्याचंही जाणवत आहे. यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेला मिळणारा प्रतिसाद बघता येणाऱ्या महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरेंना आणि शिवसेनेला मुंबईतून हद्दपार करणं हे भाजप आणि शिंदेंना कधीच जमणार नाही. आणि म्हणूनच तर ठाकरेंनी मुंबईत स्वबळाचा नारा दिला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.